नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, तुमच्या गावाची मतदान यादी तुम्ही आता तुमच्या मोबाईलमध्ये दोन मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या गावाची वोटर लिस्ट तुमच्या मोबाईलमध्ये कशी डाउनलोड करायची हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. मतदान यादी डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या लिंकवर यायचं आहे, या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. इथे आल्यानंतर मित्रांनो, इथे बघा तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला सर्वात अगोदर सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. मित्रांनो, इथे तुम्ही तुमचा जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही सिलेक्ट असेंब्ली, तर इथे तुम्हाला तुमची जी काही विधानसभा आहे, तुम्ही तुमची जी काही विधानसभा आहे इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला इथे लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. मराठी, इंग्लिश, उर्दू, कन्नडा, तुम्हाला जी काही सोपी जाईल ती इथे तुम्ही तुमची भाषा इथे सिलेक्ट सिलेक्ट करून घ्या. भाषा सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला आता पार्ट निवडायचा आहे. मित्रांनो, तुमच्या गावाचा पार्ट अलग अलग पार्ट असू शकतात, तुम्हाला इथे पार्ट निवडायचा आहे म्हणजे तुमचं गाव निवडायचं आहे. गावामध्ये सुद्धा मित्रांनो अलग अलग पार्ट असू शकतात, त्यामुळे तुम्ही इथे तुमचा जो काही पार्ट आहे म्हणजेच इथे तुमच्या गावाचं नाव तो पार्ट इथे निवडायचा आहे. पार्ट निवडल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. चला तर मी इथे कॅप्चा कोड टाकून घेतो. मित्रांनो, बरोबर असा तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ओपन पीडीएफ, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ओपन पीडीएफ पीडीएफ वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या गावाची जी काही यादी आहे ती तुमच्या समोर इथे डाउनलोड होईल. तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा ही यादी डाउनलोड करू शकता, ही वोटर लिस्ट तुमच्या गावाची डाउनलोड करू शकता. मित्रांनो, सर्व जी काही तुम्ही जे काही पार्ट निवडला होता त्या पार्टची यादी भाग क्रमांक इथे तुम्हाला वरती दिसून जाईल. मित्रांनो, इथे सेक्युरिटीमुळे मी इथे ब्लर केलेला आहे. तुमच्या समोर सर्व जी काही यादी आहे ती तुमच्या समोर इथे ओपन होईल. तुम्ही इथे तुमचे नाव, घर क्रमांक, वय सर्व इथे तुम्हाला इथे दिसून जाईल. तुम्हाला जे काही तुमचं नाव शोधायचं असेल तर तुम्ही इथे यादी डाउनलोड करून तुमचं नाव इथे शोधू शकता. अशा प्रकारे मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने आणि फक्त दोन मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या गावाची मतदान यादी म्हणजेच वोटर लिस्ट इथे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.